ज्योतिषशास्त्रानुसार यंदा मार्च महिना हा सहा राशींसाठी तापदायक ठरणार असल्याचं सांगितलं जात आहे. आर्थिक भारामुळे त्यांच्यावर दडपण येण्याची शक्यता आहे. मात्र वाईटात चांगली गोष्ट म्हणजे करिअर तसेच व्यक्तिगत आयुष्यासंबंधित काही चांगल्या घटनाही घडणार असल्याचं सांगितलं जात आहे. या सहा राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. दोन मार्चपासून शुक्र मीन राशीत पूर्वगामी होणार आहे आणि प्रतिगामी होऊन शुक्र सहा राशींच्या लोकांना संपत्ती, प्रेमजीवन आणि वैवाहिक जीवनाच्या बाबतीत अडचणी निर्माण करणार असल्याचं सांगितलं जात आहे. शुक्र धन, विलास, प्रणय आणि आकर्षणाचा कारक आहे. शुक्राच्या उलट्या हालचालीचा आर्थिक परिस्थिती, प्रेम इत्यादींवर नकारात्मक प्रभाव पडतो. तो प्रभाव कोणत्या राशींवर पडणार आहे? तर सर्वात पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी शुक्राचा पूर्वगामी प्रभाव त्रासदायक असू शकतो. मात्र वृषभ आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ करिअरमध्ये मोठा लाभही देऊ शकतो. नवीन संधी मिळू शकतात, नोकरीत बढती मिळेल आणि येणाऱ्या काळात तुम्हाला अपेक्षित गुड न्यूज सुद्धा मिळू शकेल. मात्र पुढील राशींना काही जरासं सावध राहावं लागेल. त्यानंतरची मिथुन रास. मिथुन राशीसाठी प्रतिगामी शुक्राचा जीवनातील अनेक पैलूंवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. प्रेम जीवनात मतभेद होऊ शकतात, पैसे वाचवण्याचे प्रयत्न अयशस्वी होऊ शकतात, उत्पन्नात घटही होऊ शकते. व्यवसाय मात्र मध्यम राहील. अनावश्यक खर्च टाळला आणि सेव्हिंग केली तर काही फायदा होऊ शकतो. त्यासाठी पैसे पुढे कामी येतील. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीसाठी शुक्र पूर्वगामी असल्यामुळे या राशींच्या लोकांचे बजेट थोडे बिघडू शकेल. आजारपणावर पाण्यासारखा खर्च होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांशी भांडणही होऊ शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगावी, संयम बाळगावा, धीर धरावा. आर्थिक संकट ओढावेल, पण सबुरीनं त्यातून मार्गही काढता येऊ शकेल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ आव्हानात्मकच ठरू शकतो. अपेक्षित काम पूर्ण न झाल्यानं चिंतित राहाल. करिअर आणि आर्थिक परिस्थितीच्या दृष्टीनं हा काळ कठीण आहे. घरात अकारण वादविवाद होऊ शकतील. तुम्ही मौन बाळगा, वादातून काढता पाय घ्या. मार्च अखेरीस मालमत्तेतून थोडा लाभ होऊ शकेल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी नात्यात सावधगिरी बाळगण्याची ही वेळ आहे. लव्ह लाईफ असो की वैवाहिक जीवन, मैत्री असो की कौटुंबिक नातं, त्यात कटुता येऊ शकेल. कामाचा ताण राहील, पैसा वाया जाऊ शकतो. सगळे निर्णय सांभाळून घ्यावे असा सल्ला दिला जातोय. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी या काळात पैसा अतिशय जपून वापरावा. करिअर आणि आर्थिक परिस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. तब्येतही बिघडू शकते. नोकरीत अडचणी येऊ शकतात. घरात वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे सबुरीनं घेतलं नाही तर आर्थिक नुकसानही होऊ शकतं. विचारपूर्वक निर्णय घ्यावा असा सल्ला दिला जातोय.
तर वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, वृश्चिक या सहा राशींसाठी मार्च डोक्याला ताप देणारा ठरू शकतो. मार्च महिना या राशींसाठी मोठे आर्थिक आव्हानही घेऊन येतोय. कमी बजेटमध्ये गोष्टी सांभाळण्याची कसरत आणि खर्चावर ताबा मिळवण्याची जबाबदारी यामुळे मानसिक तणावही वाढू शकतो. त्यासाठी बजेटनुसार खर्च करा, मोठ्या आर्थिक निर्णयांपूर्वी विचार करा, मानसिक स्थिरता ठेवा, नकारात्मक विचारांपासून दूर राहा, असा सल्ला ज्योतिष तज्ज्ञ देत आहेत. जरी या महिन्याच्या सुरुवातीला आर्थिक तणाव असेल तरी योग्य नियोजन आणि संयम ठेवल्यास मार्चच्या शेवटी काहीसा दिलासा मिळू शकेल. त्यामुळे घाई गडबडीत निर्णय घेणं टाळावं. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संबंधित तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. या सहा राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.